Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. विश्वासाची परंपरा आणि शुद्धतेची हमी. ग्राहकांनो, आम्ही देतो नवनवीन व्हरायटीमध्ये उत्कृष्ट तयार दागिने आणि आम्ही देतो आपल्या आवडीनुसार आकर्षक आणि उत्कृष्ट दागिने तयार करूनही. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. विटा भाजी मंडईत भाजी आणि फळ विक्रेते चांगलेच आक्रमक झालेत. रस्त्यावर बसून भाजी आणि फळ विकणाऱ्यांविरोधात विक्रेते आक्रमक झालेत. प्रशासन बाहेरील भाजी आणि फळ विक्रेत्यांवर कारवाई करत नसल्याने विक्रेते चांगलेच संतापलेत. त्यामुळे आक्रमक झालेल्या भाजी विक्रेत्यांनी जुन्या भाजी मंडईच्या ठिकाणी दुकाने लावण्यास सुरुवात केली आहे. आम्ही टॅक्स भरून भाजी मंडईत बसतो आणि बाकीच्यांना बाहेर विक्री करायला परवानगी कशी देता, असा प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करत नव्या भाजी मंडईतील भाजी आणि फळ विक्रेते चांगलेच आक्रमक झालेत. बाहेरच्या विक्रेत्यांना उठवून नव्या भाजी मंडईत पाठवा, अन्यथा आम्ही विक्रीसाठी बाहेर येतो, असा पवित्रा घेत भाजी विक्रेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ जुनी भाजी मंडई पुन्हा सुरू केली आहे. जेसीबी अंगावर घातला तरी आम्ही हटणार नाही, असे आवाहन देत विक्रेत्यांनी जुनी भाजी मंडई पुन्हा सुरू केली आहे.
तिकडं मंडई नेऊन आज तेरा वर्ष झालं. तेरा वर्षात कोण विचाराय आलं नाही तुम्ही कसं जगताय, तुम्ही काय करताय. इथलं तुम्ही आम्हाला मंडई इथनं आणतो म्हणून मंडई इकडं तुम्ही आम्हाला नेलं जा. आम्ही गेलो, तुमचं ऐकलं. शासनानं काय केलंय आतापर्यंत आमच्यासाठी? आमचा विचार कधी केलाय का? शासनाचा आम्ही विचार करायचा आणि शासन आमचा विचार करत नाही. आज गरिबाचा विचार तुम्ही करत नाही. आज तुम्ही गरिबाच्या जीवावर आहे आणि आम्ही तुमच्या जीवावर आहे, पण तुम्ही आमचा विचार करत नाही. करता का तर नाही करत आम्ही विचार तुमचा. मग आता आम्ही स्वतःचा विचार आम्ही केलाय की आमच्या पहिल्या जाग्यावर आम्ही आता येऊन बसलोय, आम्ही आता उठणार नाही. तुम्ही आम्हाला जरी जेसीबी अंगावर घाला, किंवा ट्रॅक्टर अंगावर घाला, गाड्या अंगावर घाला, तरी मरायची तयारी आहे, पण आता उठायची तयारी नाही.
नमस्कार, आम्ही भाजी मंडईतील दुर्मिळ व्यापारी. आमच्यापर्यंत गिरायक आलेलं नाही, आमच्यापर्यंत कुठलं प्रशासन आलेलं नाही, आमच्यापर्यंत आमची दखल घ्यायला कुठला आमचा नगरसेवक किंवा कुठले एखादे बाबा आज कमीत कमी अडीच ते तीन वर्ष झालं प्रशासनाच्या ताब्यामध्ये सगळा कारभार आहे. आम्ही कमीत कमी तीन ते चार वेळा या प्रशासनाला अर्ज करून प्रशासनाच्या गेटवरती मोर्चे नेऊन प्रशासनाला आम्ही जाग आणण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन गुंगीची का भांगची गोळी खाऊन झोपलेला आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्ही जुनी मंडई जागा, आपली जी जुनी मंडई ज्यांना माहित नसेल, जी नवीन प्रशासन आहे ते आता सीओ वगैरे म्हणताय तुम्ही नवीन आलेली आहे, त्यांना एवढंच सांगणार की इथं मंडई पहिली होतीच, तुम्ही ट्रॉफिकच्या अडचणीमुळे ही मंडई बाबा तिकडे नेऊन लावली, काय सुद्धा अडचण नाही, नेली शंभर टक्के चांगलं झालं. पण आज परिस्थिती अशी झालेली आहे की त्या मंडईपर्यंत कुठला व्यापारी म्हणजे कुठला गिराईक येणं झालेलं आहे. आम्ही नुसतं माशा मारत बसलेलो आहे. आम्ही प्रत्येक जण व्यापारी इथं बसलेल्यापैकी एकही व्यापारी असा नाही की त्याच्या डोक्यावरती एकही रुपयाचं कर्ज नाही. तर ती परिस्थिती बदलायची आहे आम्हाला. आम्हाला जुन्या मंडईच्या जागेवरती आम्हाला बसायचं आहे. आम्ही भरपूर वेळा प्रशासनाला हात जोडून विनंती केलेली, तक्रार केलेली आहे, नोंद आमची लेखी अर्ज आहेत आमच्यापाशी. तर प्रशासनाला एवढंच सांगणार की आम्ही इथं बसलो, आता आम्हाला इथं उठवू नका. तुम्ही जर आम्हाला उठवताय तर दगडी पाण्या टाकीचं तो तुमचं ड्रेसिंगच्या दुकानाच्या लाईनची जागा जी बसलेली भाजीपालेवाल्यांची, परत तुम्हाला सांगतो चौंडेश्वरी चौकामध्ये बसलेली आहे ती एक न करा रोडला विटा स्कूलच्या समोरची जी पंगत बसलेली आहे, पंगत म्हणतोय बरं का मी, ती पंगतच झालेली आहे. शेतकरी कोणी नाही, त्यांचा जर सर्वे केला तर तिथं तुम्हाला सगळे शंभर टक्के व्यापारी मिळतील. तर ती व्यापारी पूर्णपणे मंडईमध्ये जागा रिकामी आहेत, त्याचं जिथं रिकामी दिसतात त्यांना जागा त्या जागेवरती बसवायचं काम या प्रशासनानं करावं आणि आम्हा सर्वांना न्याय मिळवून द्यावा. कारण प्रत्येक वेळेस कसं झालं, कुठलाच देव पावना झालाय, म्हणून आता आम्ही स्वतःला देव म्हणून घेतलंय आणि आम्ही आता येऊन डायरेक्ट आमच्या जुन्या मंडई आमच्या जागेवरती बसलेलो आहे. तर आम्ही उठणार नाही, ही सरळ सरळ प्रशासनाला डायरेक्ट भूमिका आहे. तुम्ही जोपर्यंत त्यांना बाहेरच्या व्यापाऱ्यांना आतमध्ये मंडईमध्ये जागा करून बसवत नाही तोपर्यंत इथनं एकही व्यापार उठणार नाही. आणि इथं सर्व व्यापाऱ्यांची तीच भूमिका आहे, तुम्ही कोणालाही काही विसरू नका. आणि मी काय म्हणतोय की सगळी उठून बसवा सगळ्याच व्यापाऱ्यांना. ज्या काय काय व्यापाऱ्यांनी धंदा बंद केलेले आहे, ती मंडईमध्ये धंदा चालना झाले, ती व्यापाऱ्यांनी धंदा बंद केली, ती कर्ज बाजार झालेली आहे. मग आज आमच्या घरातल्या बायका पोरं धंद्यावर आणण्याची गरज काय? कुठल्या व्यापाऱ्याच्या घरात कुठला व्यापार करत असेल, त्या दुकान असेल, त्या घरातली मंडळी वगैरे जाऊन वस्ती करते. आम्ही घरदार आम्ही बसून सुद्धा आमच्या पोटावर दोन टाइम मिळून आले, भरपूर कर्ज बाजार झालेला आहे. मालक दोन दोन तीन तीन ट्रॉले भरून मालक विकून द्यायला लागलोय आम्ही. आमचा वल्ला भाजीपाला आहे, आमचं बाबा एक दोन दिवसामध्ये खराब होणार नाशवंत माल आहे. त्यासाठी ही सगळ्यांनी भूमिका, आम्ही सुद्धा हात जोडतोय, तुम्ही सुद्धा प्रशासन जरी असलं तर आपला पूर्णपणे प्रगतशील राज्य आहे, देश आहे, शेतीप्रधान देश आहे. तर व्यापार शेतकऱ्याचं घेतलं तर व्यापाऱ्याचं विकणार आहे, व्यापाऱ्याचं विकलं तर शेतकऱ्याचं घेणार आहे. शेतकऱ्याला सुद्धा सहकार्य करा, व्यापाऱ्याला सुद्धा सहकार्य करा आणि होणाऱ्या ट्रॉफिकला अडथळा जो होतोय ते सुद्धा दूर करण्यास तुम्ही सहकार्य करा. एवढंच बोलून मी थांबतो. आमच्या सर्वांची भूमिका तेवढीच आहे.
काय म्हणायचं आहे, सगळी गल्ली बोळ सगळं तिथं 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 प्रत्येक ठिकाणी जर ही व्यापारी जर बसत असली तर मंडईला गिराईक कुठनं येणार आहे मला सांगा. माल आणलेला ही थांबतय, दलाल थांबतोय, माल आणलेला नाही थांबत. पैसे तर त्याचं दिलं पाहिजे, ते आम्हाला घर तरी चालवलं पाहिजे. बघा परत त्यासनी विचारा, एक एक दिवस तिथं दोन दिवस तुमचा पगार लेट झाला तर तुमची परिस्थिती काय होत्या? हा, तो याची परिस्थिती काय होत्या? आपला एक दिवस पगार नाही झाला तर परिस्थिती काय होत्या? घराचं घर भाडं थांबतंय, आमच्या पानपट्टी आल्या त्या सगळं सगळ्याला आम्हाला तुम्हाला द्यायलाच पाहिजे का नाही? आम्हाला भरलं पाहिजे ते पैसे आणायचे. आणि काय म्हणायचंय मला की एवढं की हे जे कुठनं बी येऊन रोजचा बाजार भरवते ती गल्ली बोळातनं, ही बाजार बंद झाला पाहिजे. गट्ट मोकळा ती, त्यात सगळं गटोळी बसले ती. ज्या ज्या ठिकाणी भाजी मंडई बांधल्या आम्हाला प्रशासनानं बांधून दिले, आम्ही तिथं बसत होतो, आमचा व्यवसाय आम्ही तिथं करत होतो. तर आता तिथं एक दिवसात एक शंभर रुपयाचा जर धंदा आम्हाला दोनशे रुपयाचा होईना तर आम्ही द्यायचं काय, खायचं काय आणि आमचं भागायचं कशात, कशानं ते करायचं, आम्ही कसं चालवायचं? कटळून कर्ज बाजारी होऊन भाग अंगावर सगळ्यांच्या झालंय, नरड्याला हिथं आलंय. नंतर आम्ही आज पाच सहा वर्षानं ही जागी होईना ती म्हणून आज आम्ही यासनी जाग करायचा प्रयत्न करतोय आणि इथं येऊन आम्ही बसलोय. आता आम्हाला इथं बसू द्या, इतक्या दिवस कुणावर कारवाई केली नाही तसं आमच्यावर बी काही करू नका. आम्हाला पोट भरू द्या, आम्हाला जगू द्या. आम्ही ही बायका माणसाचं ही हे आहे, आम्हाला कुणाचा पाठिंबा नाही. आम्ही आपलं गरीबामानी कुठं पण गप बसून तिथं मर मर म्हणलो इतक्या दिवस. आता आम्ही काही इथनं उठणार नाही, आम्ही काही जाणार नाही. आम्हाला सहकार्य करावं सगळे एवढं.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.